नमो नम संस्कृत संस्कृतभाषा सूरवाणी देववाणी अर्थात देवांची भाषा या संस्कृत भाषेविषयी आज मी तुम्हाला संस्कृतातूनच त्याविषयी कसं सांगता येणं सोपं आहे हे, हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे बघा बरं कश्चन सुभाषितकार वदती भाषासु मुख्या मधुरा दिव्या गिर्वाण भारती तस्मादि काव्यम मधुरम तत्रेवच्या सुभाषित खरंच श्लोकाचा अर्थ पण सांगणार आहे की कोणी एक सुभाषितकार म्हणतो सर्व भाषांमध्ये अत्यंत मधुर दिव्यवाणी अर्थात स्वर्गात बोलली जाणारी प्रमुख अग्रजा सर्वात अगोदर जन्माला आलेली अशी ही संस्कृत भाषा तिच्यातलं काव्य अत्यंत मधुर आहे आणि त्याहीपेक्षा जर काय मधुर आहे तर त्यातलं सुभाषित खरंच अगदीच खरं आहे आता या भाषेविषयी अधिकची माहिती आपण कशी तयार करू शकतो बघा संस्कृत भाषा देवानाम भाषा असते तस अध्ययन अन्य भाषाणा अध्ययनं सुकर सा न अस्माकं व्यवहार भाषा तस्याः अध्ययनं किमर्थं कर्तव्यं सा देवानां भाषा अस्ति सा भारतस्य प्राचीनतमा भाषा अस्ति तथापि सा तथा सरसा सरला सुबोधा अस्ति सुभाषितानि तस्याः अलङ्काराणि संस्कृते एव आर्ष महाकाव्ये अशी विरचिं केच ते आद्यकवीना वाल्मीकिना रचितं रामायणं श्रीव्यासेन रचितं महाभारतम् एते द्वे महाकाव्ये आर्षमहाकाव्ये संस्कृते एव सन्ति अस्माकं पुरातनानि शास्त्राणि अपि संस्कृते एव सन्ति खगोलशास्त्रं वैद्यकशास्त्रं स्थापत्यशास्त्रं एतानि सर्वाणी शास्त्र संस्कृते एव एतेन सह आयुषः वेदः आयुर्वेदः अपि संस्कृते एव लिखितः अस्ति सत्यं भाषासु मुख्या मधुरा दिव्या भारती एक सुप्रसिद्धः कविः कालिदासः अस्ति कालिदासेन रचित मालविकाग्ने मेघदूतं मेघदूतम सम्पूर्णे विश्वे प्रसिद्धी प्रसिद्धः व्याकरणकारः प्रसिद्ध व्याकरणकार रचित अष्टाध्यायी एष व्याकरणपरः ग्रंथ अपि अतीव प्रसिद्ध अस्ति एषा देववाणी मह्यं तु अतीव रोचते तस्याः अध्ययनेन वाणी सुसंस्कृता निर्दोषा भवति इति केनापि उक्तं तत् सत्यम् एव अतः उत्कृष्ट उत्कृष्टनिबन्धलेखनार्थं संस्कृत भाषा आवश्यकम् एव एव। अपेक्षा कम सर्वे भारतस्य जनाः एषा देववाणी निश्चयेन कण्ठस्थीकर्तुं सुभाषितानां पठनेन एव तत् शक्यं शक्यं भवति शुभाशयाः अनेकशः शुभाशयाः